नाशिकमध्ये शेतात साठवलेला 60 ते 70% कांदा पावसानं भिजलाय. यामध्ये शेतकरी उत्तम जगताप यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी प्रति क्विंटल 2000 रुपये नुकसान भरपाई देण्याचीही मागणी केली आहे.
सततच्या पावसाने एक 15 दिवसापासून पाऊस चालला. सततच्या पावसाने आमच्या या कांद्याचे पूर्ण नुकसान झालं. 70% कांदा हा पूर्ण खराब झाला आणि 10-5% राहिला तो प्रतिवारी करून आम्ही मार्केटला नेण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आमच्या लहान मुलांचे शिक्षण, मुलींचे लग्न याच्यावर थांबून राहिलेले आणि त्याच कारण शासनाने आमच्या या नुकसानीचा पंचनामा करून 2000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आम्हाला अनुदान द्यावे.
तर सिन्नरला मुसळधार पावसाचा मोठा तडाखा बसला असल्याचं देखील आपण पाहतोय. शिवाय सिन्नर बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा भिजलेला आहे. व्यापाऱ्यांनी साठवलेला शेकडो क्विंटल कांदा जो आहे तो या ठिकाणी भिजलाय. लाखो रुपये किमतीचा कांदा अगदी मातीमोल झालेला आहे.
काय परिस्थिती होती काल?